जायखेडा येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. 9 ऑक्टोबरलाही झाला विशेष कार्यक्रम. जायखेडा येथील ग्रामपंचायतीसमोर जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार उमाजी बोरसे आणि सरपंच शोभा गायकवाड उपस्थित होते. यावेळी उपसरपंच श्रीमती विद्या देवरे, माजी सरपंच शांताराम अहिरे, संजय मोरे, चंदूदादा, संदीप जाधव, योगेश नंदन यांनी प्रतिमापूजन केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त माजी आमदार उमाजी बोरसे, एकलहरे पोलीस पाटील किरण पाटील, माजी चेअरमन अनिलदादा अहिरे, उपसरपंच संजय मोरे, सदस्य आशालता गोसावी, माजी सरपंच वाडीपिसोळ दगा सोनवणे तसेच सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. 9 ऑक्टोबर रोजी विशेष सत्कार. 9 ऑक्टोबर रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून जायखेडा गावातील परशुराम राजेंद्र अहिरे यांची भाजप युवा मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र खैरनार, योगेश नंदन, भाजप तालुका अध्यक्ष कपिल अहिरे, संदीप मोरे, मनसाराम गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते संजय बच्छाव, शांताराम अहिरे, शिवाजी कापडणीस, निवृत्ती गायकवाड, भूषण मोरे, बाळू अहिरे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन निलेश पाटील, पोलीस पाटील योगेश खैरनार, जयपूर पोलीस पाटील कुणाल सूर्यवंशी तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विशाल खैरनार यांनी केले. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम अहिरे.
तर सर्वप्रथम भगवान एकलव्य, बिरसा मुंडा, टंट्या मामा भिल्ल, उमाजी नाईक भिल्ल यांना अभिवादन करतो, प्रणाम करतो, नमन करतो आणि माझ्या दोन शब्द बोलण्याला सुरुवात करतो. माझ्या आदिवासी बांधवांबद्दल जर सांगायचं झालं तर हा जागतिक आदिवासी दिन कधी सुरुवात झाला? जेनेवामध्ये एक आदिवासी समितीने हा निर्णय घेतला 1982 साली की 9 ऑगस्ट हा जो दिवस आहे हा आदिवासी दिवस म्हणून मनवला जाईल, साजरा केला जाईल आणि त्या दिवसापासनं हा दिवस साजरा होतोय. खरं तर आपल्याकडे जागतिक आदिवासी दिवस जो आहे तो माझ्या मते 1900